नमस्कार, नवी मुंबई या ठिकाणून कोपरखैरणे सेक्टर 19 मध्ये ओम साई मित्रमंडळाची गेली 19 वर्ष ही पालखी मुंबई ते शिर्डी या ठिकाणी जात असते. आपण जाणून घेऊया मंडळाचे अध्यक्ष यांच्याकडून. काय सांगाल?
ओम साईराम. आपली पालखी ठरावाप्रमाणे याही वर्षी निघालेले, उत्साहात निघालेले. सगळ्या युवा पिढीचा खूप जास्त प्रोत्साहन असतं आपल्या पालखीला. तर गावकरी मंडळी सगळे, आपले अध्यक्ष मंडळी सर्वांचा खूप चांगले सहकार्य आहे. दरवर्षी जातो सुखरूपाने आपण शिर्डीला. इथून कोपरखैरणे सेक्टर 19 साईबाबा मंदिर इथून निघतो, शिर्डीला जातो. 7 दिवसाचा पायी प्रवास असतो. 8व्या दिवशी दर्शन करून आम्ही परतीच्या प्रवासाला निघतो.
माईचा नवरात्री उत्सव ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात आपण साजरा करता, त्याच पद्धतीनं आपण साईची पालखी सुद्धा इतक्या मोठ्या संख्येने एवढे साई भक्त तुमच्या ह्याच्यात येतात, हे न बोलवता येतात की कसे?
नाही, सर्व साईंवर प्रेम, माईंवर प्रेम, सगळ्या माईंचा भक्त परिवार आहे. सर्व एकत्र, सर्व कार्यक्रम एकत्र करत असतो. आज जो संख्या दिसते ती सगळी माईची परिवाराची संख्या आहे.
पुढील तुमची दिशा काय असेल? पुढे जाताना तुमचा प्रवास कसा असेल?
पुढे प्रवास खडतर आहे, पायी प्रवास आहे, बऱ्याच गोष्टी सामोरे जावं लागतं, पण त्यातून बाबा सुखरूप बाहेर काढतात.
19 मधील भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी उभे असलेले कॅन्डिडेट शिरीष पाटील साहेब हे या साई भक्तांच्या पालखी सोहळ्यामध्ये उपस्थित आहेत. ते आपल्याला शुभेच्छा देतात.
साईमाई सेवा संस्था ही दरवर्षीप्रमाणे कोपरखैरणे ते शिर्डी ही पायी जात असते. त्यांचे संस्थापक श्री माई, माईच्या कृपेने जी पालखी माईने चालू केली होती तीच आज त्यांचा मुलगा हरीश हा अखंडपणे व्यवस्थितपणे ती पार पाडत आहे. तरी या कोपरखैरणे ते शिर्डी जे पायी जाणार आहेत त्या सर्व साई भक्तांना माझ्या व माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा व साईला एकच प्रार्थना की ही पालखी व्यवस्थित कोपरखैरणे ते शिर्डी जावो, हीच प्रार्थना.